जिंदगी जिंदगी हाँ जिंदगी जिंदगी जिंदगी, दोस्तों की दुनियादारी में हंसी मेरी जिंदगी. ऐसा क्या हुआ रे, ऐसा क्यों हुआ रे, फटचा शॉट नको रे, थोडा कश मारले, सावकाश मार रे, हलकी हलकी किक बसू दे, सारे गम छोड़ दे एकदम मोड़ ले, स्मोक में ही होप है प्यारे. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा.
विद्यार्थी मेळावा आनंदाचा सोहळा, हसता खेळता प्रत्येक जीव उडवतो मोहळा. जगभराच्या गोष्टी एकत्र येऊन बोलूया, मनातल्या भावनांना उघडपणे व्यक्त करूया. मित्रांचा सहवास, हसण्याची फुलबाग, या मेळाव्यात मिळूया, करूया सर्वांशी स्नेहाचा राग. शिक्षणाच्या वाटेवर करूया गप्पांचा मळा, विद्यार्थी मेळावा देईल हर्षाचा उजाळा. सपने साकार होत सर्वांची हीच आस, मेळाव्यात मिळून करूया आनंदाची खास बात. तयारी आहे भारी, चला करूया जयघोष, विद्यार्थी मेळाव्यात हरकतीचा होऊया हमखास. कंदरमध्ये अडोतीस वर्षांनी भरला विद्यार्थी मेळावा. कंदर प्रतिनिधी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कंदर व कण्वमुनी विद्यालय कंदर एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा कंदर तालुका करमाळा येथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात तब्बल अडोतीस वर्षांनी वर्गमित्र मैत्रिणी एकत्र आले. यावेळी आदरणीय गुरुजी गोवर्धन भोसले गुरुजी व चित्रा कोठाळे तसेच विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक भारत पागळे, जी एन पवार, वसंतराव नलावडे, युवराजजी साळुंके, चंद्रकांत पवार व सर्वांचे लाडके कुबेर कोरडे अशा गुरुजनांचा आम्हाला आज परत एकदा आशीर्वाद मिळाला. यावेळी बोलताना माजी विद्यार्थ्यांनी विचार मांडला. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक अरुण पवार यांनी केले. तसेच हबप उद्धव महाराज भोसले यांचे भाषण झाले. तसेच कैलासवासी जयसिंग शिंदे यांचे चिरंजीव सागर शिंदे यांनी उपस्थिती दाखवून सर्वांचे आभार व्यक्त केले. सर्वांनी कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी वेळोवेळी सर्वांशी संपर्क करून सर्वांना हजर राहण्यासाठी दररोज फोन केले व कार्यक्रम यशस्वी केला. बालपणीचे सर्व सहकारी, वर्गमित्र, जिवलग दोस्त यांच्याशी भेटण्याचा योग आला. मनाला खूप छान वाटले. संमेलनाच्या रूपाने लहानपणीच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. अर्जुन शिंदे यांचे चिरंजीव कबड्डीचे महाराष्ट्राचे नेतृत्व करत असल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. यामध्ये मुलींची शंभर टक्के उपस्थिती होती. कार्यक्रमात सत्कारासाठी केशर आंब्यांची रोपांची वाटप करण्यात आले. झाडे लावा झाडे जगवा याद्वारे संदेश दिला.
सगळे वर्गमित्र एकत्र आले. खरंच खूप वर्षानंतर सर्वांना भेटून जे समाधान भेटलं, आनंद झाला, तो शब्दात न सांगण्यासारखा आहे. चला, सगळ्यांचे मनापासून आभार.
आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय. हो आपली यारी जैसे नुक्कड़ की चाय करारी, आपली यारी जैसे मर्सिडीज आणि फरारी. बॉन्ड आपला सॉलिड हाय, ग्रुप आपला ट्रेंडिंग हाय, दोस्ती आपली तुटणार नाय, सुपर हिट ही फ्रेंडशिप हाय. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
भांडण करून पुन्हा गोड होतात काय? गोवा प्लॅन करून नेहमी सक्सेस होतच नाही. ग्रुप आपला डेंजर हाय, गॉसिप रोजच करतात काय, लफडे लोचे नेहमीच हाय, पण बॉन्डिंग कधीच तुटणार नाही. आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय भोंगाट हाय.
आपली यारी, आपली यारी, आपली यारी. दोस्त है तू अपना, जान से प्यारा है, जान है तू अपनी, तू सबका दुलारा है.
तू गेल्यावर काय करू, मस्ती सांग कोणाशी करू, आमचा आहेस कार्टून तू, जाऊ नकोस रडवून तू. आठवण येईल तुझी, तू परतून येशील का? आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय.